हाय मित्रांनो, तर आज एकदम मस्त ऊन पडलं आहे आमच्याकडे आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर. बाहेर म्हणजे आम्हाला कांद्याचा रोप आणायचा आहे. तर आम्ही चांदवड तालुक्यामध्ये कानमंडळ. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे कानमंडळला, चांदवड साईड. तर हे बघा, इकडे वातावरण कसं आहे, एकदम मस्त वातावरण आहे. आणि इकडे हे बघा कांद्याचं रोप आहे या ठिकाणी. आपण पाहणार आहे कांद्याचं रोप आणि आपल्याला तीन कॅरेट कांद्याचं रोप न्यायचं आहे. मामाची कांद्याची लागण चालू आहे त्यासाठी. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. नवीन असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. तर बघूया आपल्याला रोप भेटतोय का नाही. हे बघा पाठीमागं डोंगर आहे आणि एकदम मस्त वातावरण झालं. तर आता आम्ही चाललो आहे त्यांच्याकडे. हे बघा त्यांच्यासोबत चालू आहे आता रोप पाहणार आहे आणि भेटतंय का बघूया. हे बघा मित्रांनो, किती मस्त वातावरण झालं आहे. आणि या साईडला इकडे मित्रांनो कांद्याची लागण झाली आहे. तुमच्याकडे झाली का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. वातावरण पहा कसं आहे, आभाट एकदम. मित्रांनो, आपल्याला अजून रोप काय भेटलं नाही, कारण रोपाच्या ठिकाणी आलो आहे. रोप भरपूर आहे पण ते मालकाची अजून लागण झाली नाही आहे, त्यामुळं आपल्याला रोप काय भेटलं नाही. त्याने आपल्याला रोप दाखवला आहे तर तो म्हणतो आहे तीन दिवसांनी या, तीन दिवसानंतर मी तुम्हाला रोप देतो. तर बघूया मित्रांनो, परत जर कुठे आपल्याला रोप भेटतोय का, भेटला तर आम्ही नक्की घेऊन जाणार आहे, नाही भेटला तर मग परत तीन दिवसानंतर आम्हाला यावंच लागणार आहे. आणि इकडं एकदम मस्त वातावरण आहे, ऊन पडलं आहे आमच्याकडं, सारखा पाऊस चालू आहे ना इकडं, भारी वातावरण आहे. बघा पूर्ण कोरडं झालं आहे. तर बघूया आता आपल्याला रोप भेटतो का. व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. मित्रांनो, काही ठिकाणी पातळ रोप पडला आहे, कारण अगोदर पाऊस जास्त मुळे झाल्यामुळे.
लागण झाली. लागण झाली, लागण झाली, उरण तेवढी नाही. लागण झाली.
तर ते म्हणताय लागण झाल्यानंतर रोप भेटेल, आता भेटणार नाही. बघा लागण लागण. तर मित्रांनो आपल्या बघूया आता रोप भेटतोय का. वरती चढायचं. हे बघा मित्रांनो, हे आहे मसूर. आपल्याकडं तर नाही लावली, पण इकडं लावलेली आहे. तर आपण आता याच्यातूनच कुदणार आहे. इकडं आहे रोप, एकदम छोटा छोटा रोप आहे. अजून याला लावायला याला महिना तरी खायला याला. तर हे रोप आपल्याला काही लगेच भेटत नाही आता. तर मित्रांनो आपल्याला रोप भेटलाय. आता आमचं रोप करायचं काम चालू आहे. हा ना, आपल्या काय पाण्यामुळेच होत नाही रे रोप, प्रॉब्लेम येऊन जातो साला पाण्यामुळं. काय माहिती का बरं प्रॉब्लेम येऊन जातो. रोप झाला असता तर मस्त ना. बघा मित्रांनो, कडक ऊन पडलाय. तर मित्रांनो हे बघा, या ठिकाणी आपला रोप भेटलाय. आमचं रोप करायचं काम चालू आहे, पण आता आम्हाला लागली भूक, तर आता आम्ही करणार आहे जेवण. तर इकडं बघा, खाली रोपाला पाणी भरायचं काम चालू आहे. तर आम्ही आता हात धुवून घेणार आहे आणि जेवण करणार आहे. मित्रांनो आपला रोप करायचं झालं आहे. हे बघा, दोन कॅरेट आपण रोप घेतलं आहे आणि एक कॅरेट इकडं रिकाम आहे. तर मित्रांनो आम्हाला एवढाच रोप करायला दोन कॅरेट कमीत कमी तीन तास लागून गेले. आम्ही दुपारचं आलो आहे ना, आता वाजले चार. तर आता निघालो आहे. तर आपला आता रोप झाला आहे, तर आपण आता घरी निघालो आहे. दोन कॅरेट. तर आम्ही आता घरी निघले, पण मग गरम मालक आपण ज्या ठिकाणाहून रोप घेतला आहे, ज्या मालकाकडून रोप घेतला आहे कांद्याचा, त्या मालकाने आग्रह केला आहे आपल्याला की जाताना चहा प्यायला. तर आपण आता चाललो आहे. कितीला आहे शाळेत?
हा, माझं दादा पाचवीला आहे.
हा ना, तू कितीला आहे?
चौथी.
तू चौथीला आहे. आणि तो दादा पाचवीला आहे.
पाचवीला आहे.
दिसतंय का? तर मित्रांनो इकडं छोटे छोटे पोरं खेळून राहिले. तर चला आपण आता त्यांच्या घरी जाणार आहे आणि लगेचच आपल्याला निघायचं आहे, कारण पावसाचं वातावरण झालं आहे. कारण आपल्याला लांब जायचं आहे, कारण जायलाच एक तास लागून जाणार आहे आपल्याला. हे बघा इकडं त्यांचं घर आहे पाठीमागं, बाकी पुढे गेलेत, मामा पुढे गेला, आता आपण पाठीमागं चाललो आहे. मित्रांनो चहा पाणी झालं आहे आमचं आता. हे बघा आता आम्ही निघलो आहे, कारण त्यांच्या आग्रहामुळे आम्हाला जावं लागलं. पाऊस येणार नाही आहे, कारण वातावरण पूर्ण मोडलं आहे. कारण त्या वाटत होता पाऊस येईल, पण पाऊस काही वाटत नाही यायला, त्याच्यामुळे आपण आता आपल्याला घरी जायला काहीच अडचण नाही. चला तर मित्रांनो भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब पण करा. आणि आता आपण व्हिडिओ या ठिकाणीच एंड करूया आणि भेटूया आता पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. Tata bye bye. Shri Gurudev.